श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. स्वामींच्या दत्त महाराजांच्या कृपेनं तुम्हा सर्वांच्या आयुष्यातल्या सगळ्यात चांगल्या इच्छा पूर्ण होत ही प्रार्थना. आणि आजच्या या व्हिडिओचा विषय आहे गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण कसं करू शकतो, तर हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपण साप्ताहिक पारायण करू शकतो. तर गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय प्रभावशाली ग्रंथ आहे. अशी मान्यता आहे की जी व्यक्ती या ग्रंथाचं पारायण करते त्या व्यक्तीला मोक्ष मिळतो. आणि खरं तर प्रत्येकानं एकदा तरी या ग्रंथाचं पारायण नक्कीच करावं. अतिशय प्रभावशाली हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहेत. काही काही ग्रंथामध्ये बावन्न अध्यायसुद्धा आहेत. तर आता आपल्याला ग्रंथाचं पारायण सुरू ज्या दिवशी आपण सुरुवात करणार आहे करण्यासाठी त्या त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्रे आणि एक गाय यांना गव्हाची चपाती खायला द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवसापासून आपण पारायणाला सुरुवात करायची आहे. तर आता पारायणाला सुरुवात करताना काय करायचं आहे की तुम्हाला जर मांडणी करणं शक्य होणार नसेल, म्हणजे जागा वगैरे कमी असेल तुमच्या घरामध्ये, तर मांडणी न करतासुद्धा देवासमोर बसून फक्त एक पाट घेऊन त्यावर एक कापड अंथरायचा आणि त्यावरती हा ग्रंथ ठेवायचा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ग्रंथांचं ग्रंथाचं वाचन करू शकता. आणि जर तुम्हाला मांडणी करायची असेल, वेगळी सेपरेट अशी मांडणी करायची असेल तर तुम्ही मांडणीसुद्धा करू शकता. पण अतिशय दिव्य आणि प्रभावशाली या ग्रंथाचं पारायण तुम्ही एक तरी नक्कीच करा. तर अनेकदा काय असतं की अनेक माणसांना करण्याची इच्छा आहे असते, पण अनेकदा मनामध्ये एक भीती असते की नियम वगैरे फार अवघड आहेत, म्हणजे कसं करावं, काय करावं, एखादा नियम पाळला तर मोडला तर अनर्थ वगैरे होणार नाही ना, अशी भीती असते. तर खरं तर ही भीती मी घालवण्याचा माझ्या परीनं पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. पण तुम्हाला एक विनंती आहे की नवीन असाल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा. तर आता काय आहे की आता भीती म्हणजे कसं आहे की अनेकांना असं वाटतं की वाचन करताना काही खूप काही नियम आहेत. तर आता नियमांबद्दल जर सांगायचं झालं तर नियमच मी आधी सांगते कोणते कोणते नियम आहेत. तर खरं तर काही नियम आपल्याला म्हणजे प पाळायचे आहेतच, सगळेच नियम पाळूनच आपल्याला ग्रंथाचं पारायण करायचं आहे. पण जर एखादा नियम इकडं तिकडं झाला आपल्याकडून तर काही एवढं मोठं काही होत नाही. आपण नक्कीच म्हणजे आपल्यावरती परमेश्वर नक्कीच नाराज होत नाही, कारण शेवटी त्यालासुद्धा सगळं कळत असतं. आणि या ग्रंथाचं पारायण केल्यानंतर काय होईल, तर तुमच्या मनामधल्या ज्या काही तुमच्या अडचणी आहेत त्या अडचणी नक्कीच दूर होतील. तुमची जर एखादी इच्छा असेल आणि ती तर तुम्ही संकल्पामध्ये स्वामींना बोलून दाखवली तर नक्कीच स्वामींच्या कृपेनं ती इच्छा नक्कीच पूर्ण होईल.
तर तुम्ही या ग्रंथाचं पारायण नक्कीच करू करा. कारण काय आहे की या ग्रंथाचं पारायण करणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवान असते आणि पितृदोष निवारण होण्यासाठी सुद्धा हा ग्रंथ अतिशय प्रभावशाली आहे. तर मग तुम्हाला मांडणी करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही, असं मी मगाशी सांगितलेलंच आहे की मांडणी करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही देवासमोर बसून वाचा. पण आता नियम काय, तर नियम म्हणजे कसं आहे, एक नियम आहे तो कटाक्षानं तुम्हाला पाळावाच लागेल, तो म्हणजे की मांसाहार. मांसाहार मात्र या सात दिवसामध्ये घरामध्ये शक्यतो नसावाच. आणि जर म्हणजे अगदीच म्हणजे खाणारे असतील तर जे खाणारे त्यांना खाऊ द्या, पण जे वाचणार आहे त्यांनी तरी मांसाहार नाही करायचा. आणि जी व्यक्ती पारायण ग्रंथाचं वाचन करणार आहे त्या व्यक्तीनं सात दिवसामध्ये एकच धान्य सात दिवस खायचं आहे. म्हणजे जर पहिल्या दिवशी गव्हाची चपाती खाल्ली तर सातही दिवस गव्हाची चपातीच खायची आहे. पहिल्या दिवशी जर ज्वारीची भाकरी खाल्ली तर सातही दिवस तुम्ही ज्वारीची भाकरीच खायची आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या डाळी कडधान्य या सात दिवसामध्ये खाता येणार नाही. तेलकट आंबट या गोष्टी तुम्हाला खाता येणार नाहीत. शिवाय कांदा लसूण तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य आहे. कांदा लसूण तुम्हाला खाता येणार नाही. तुम्हाला परक्या घरचं अन्न घेता येणार नाही. या सात दिवसामध्ये जरी तुम्ही पाहुण्यांच्या वगैरे घरी गेला, खरं तर या सात दिवसामध्ये शक्यतो फार दूरचा प्रवास करू नये. पण जर काही कारणामुळं तुम्हाला पाहुण्यांच्या वगैरे घरी जाण्याची वेळ आली तर तिथंही तुम्ही त्यांना सांगा की माझं ग्रंथाचं पारायण सुरू आहे. या सात दिवसामध्ये परक्या घरचं तुम्ही काहीही खाऊ नका. आणि अशा पद्धतीनं हे झाले ग्रंथाचे नियम. तर अशा पद्धतीनं तुम्ही ग्रंथ वाचनाला सुरुवात करू शकता. आता ग्रंथ वाचनाला सुरुवात ज्या दिवशी करणार आहे त्या दिवशी काय करायचं की सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ आंघोळ करून घ्यायची, देवपूजा करून घ्यायची आणि तुम्ही जिथं ग्रंथाचं वाचन करणार आहात तिथं जाऊन बसायचं. पहिल्यांदा तुम्हाला स्वामींची प्रार्थना म्हणायची आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे आणि परत एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर अथर्वशीर्ष वाचायचं आहे आणि नंतर ग्रंथ वाचनाला सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय आहेत. तर तुम्ही या ग्रंथाचं वाचन करण्याची वेळ कोणती आहे, तर खरं तर दिवसभरात तुम्ही कधीही या ग्रंथाचं वाचन करू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बारा ते साडेबारा या वेळेमध्ये ग्रंथाचं वाचन कधीच करायचं नाही. कारण या वेळेमध्ये जर तुम्ही ग्रंथाचं वाचन केलं तर ते नक्कीच परमेश्वराच्या चरणी पोचत नाही. कारण यावेळी दत्त महाराज यांची ती भिक्षेची वेळ असते. यामुळं बाळा बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्ही ग्रंथ वाचन करू नका आणि दु संध्याकाळी पाच नंतरही पुढे वाचू नका. बाकी ही वेळ सोडली तर दिवसभरात तुम्ही कधीही वाचन करू शकता. आणि उद्यापनाच्या दिवशी तुम्ही कांदा लसूण न वापरता स्वयंपाक करा आणि एक जोडपं तुम्ही उद्यापना दिवशी जेवायला घाला. जर म्हणजे जर तुम्हाला जोड शक्य होईल तितका तुम्ही दानधर्म करा आणि ब्राह्मणाला शिदा वगैरे द्या. कारण कसं असतं की दानाचं पुण्य खरं तर खूप मोठं असतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण नक्कीच करू शकता. बघा, यावेळी जर तुम्ही ग्रंथाचं पारायण केलं ना तर तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत ना त्या दत्त महाराजांच्या कृपेनं नक्कीच पूर्ण होतील. तर आता माझ्याही मनात पहिल्यांदा भीती होती. यानंतर मी ग्रंथाचे अनेक पारायणं केलेली आहेत. मी तुम्हाला माहिती देण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. जर काही राहिलं वगैरे असेल तर कृपया तुम्ही कमेंटमध्ये विचारलं तरी चालेल, पण या ग्रंथाचं एक तरी पारायण नक्कीच करा. सर्व नियम वगैरे पाळून करा आणि एखादा नियम जर पाळणं शक्य झालं नाही तर काही हरकत नाही, पण वाचन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण गुरुचरित्र ग्रंथाला पाचवा वेद म्हटलं जातं. चार वेदामध्ये पाचवा वेद असं मान्यता आहे गुरुचरित्र ग्रंथाची. त्यामुळं गुरुचरित्र ग्रंथाचं एक तरी पारायण या काळामध्ये तुम्ही नक्कीच करा. या दत्त जयंतीला एक तरी पारायण तुम्ही नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.